राष्ट्रवादी कधीच सोडली नव्हती आणि भाजपमध्ये प्रवेश घेतो असंही कधीच म्हटलं नाही, असं स्पष्टीकरण एकनाथ खडसे यांनी दिलंय. तर गणपती विसर्जनानंतर एकनाथ खडसे यांचा भाजपमध्ये प्रवेश होईल असं devendra Fadnavis म्हणाले होते. मात्र आपल्या दृष्टीनं आता आपला भाजप प्रवेश हा गणपती सोबतच विसर्जित झालाय अशी तिखट प्रतिक्रिया एकनाथ खडसे यांनी जळगावमध्ये दिली आहे. आगामी काळात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा प्रचार करणार असंही त्यांनी स्पष्ट केलंय.
नाथाभाऊ काही कालखंडासाठी भाजपकडे का वळला, भाजपकडून का गेला नाही, परत राष्ट्रवादीकडे का आला? मी राष्ट्रवादी कधीही सोडलेली नव्हती. मी भाजपमध्ये मला प्रवेश द्या असं कधीही म्हटलं नव्हतं. मला भाजपमध्ये या म्हणून आमंत्रण होते आणि ते कसे होते ते तुम्हाला माहिती नाही. माननीय sharad pawar साहेब आणि जयंतराव पाटील साहेब या दोघांनाच फक्त माहिती आहे. गणपती विसर्जनानंतर माझा प्रवेश होईल असं देवेंद्रजींनी सांगितलं होतं, परंतु माझ्या दृष्टीने आता भारतीय जनता पार्टीमधला प्रवेश हा आधीच विसर्जित झालेला आहे. गणेश विसर्जनाच्या बरोबरीला विसर्जित झालेला आहे. मी आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये स्थायी आहे, राष्ट्रवादी काँग्रेसचा सदस्य आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्याच प्रचारामध्ये आज सहभागी झालेलो आहे.